PULGAON येथील जयभारत टेक्सटाईल मिलमध्ये दुपारी दीडच्या सुमारास आग अचानकपणे लागल्याने थोड्या वेळसाठी अफरातफरीचे वातावरण मिलमध्ये निर्माण झाले होते. ही आग मिलच्या बाहेरील परिसरातील असलेल्या कॉटन वेस्टमध्ये लागली व हळूहळू तिने पेट घेत परिसरातील संपूर्ण कॉटन वेस्टच्या गोदाम जवळपासच्या कॉटन वेस्टला जळून खाक केल्याची माहिती जयभारत टेक्सटाईलचे जनरल मॅनेजर शेख आणि प्रतिनिधींशी दूरध्वनीवर बोलताना दिली. अंदाजित पंधरा ते वीस लक्ष रुपयाच्या नुकसानाचा प्राथमिक अंदाज मिल प्रशासनाने दर्शविला असून आगीला आटोक्यात आणण्यासाठी पुलगाव नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचा पाचारण करण्यात आले असून प्रशासकीय अधिकारी अमर बागरे, चंद्रकांत ईश्वरकर व अग्निशमन दलाचे प्रमुख निखिल आटेंच्या मार्गदर्शनमध्ये संदीप अजमिरे, कुणाल गणवीर व अन्य काही टेक्सटाईल मिलचे कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करत असून आगीवर नियंत्रण मिळवण्याची माहिती दिली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.